नुसतं शाखा भेटीसाठी आलो तर एवढी गर्दी झाली, जाहीर सभेला किती होईल? अर्थात आपण दसऱ्याला शिवाजी पार्कला भेटणारच आहोत.
राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपांवरून देशात राजकीय सामना रंगलेला असतानाच आता यात राज ठाकरेंनी उडी घेतली आहे. राज ठाकरेंनी थेटपणे राहुल गांधींच्या भूमिकेचं समर्थन करत मनसैनिकांना मतचोरी रोखण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं आहे. पुण्यात मनसेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि यावेळी मनसैनिकांनी निवडणुकीच्या तयारीला लागा, आपली मतं चोरीला जातात, मतदार याद्यांवर काम करा असे आदेश राज ठाकरेंनी दिले आहेत. मतदार यादीवर काम करा तरच निवडणूक लढण्यात मजा आहे असंही raj Thackeray म्हणाले. त्यामुळे राज ठाकरेंनीही राहुल गांधींच्या वोट चोरीच्या मुद्द्याला पाठिंबा दिल्याची चर्चा आहे.
2000 साधारणपणे 16-17 पासून तुम्हाला आठवत असेल तर या मतांमध्ये, मतदानामध्ये काहीतरी गडबड आहे, गडबड आहे, गडबड आहे, तेव्हापासून मी बोलतोय, बरोबर? या सगळ्या गोष्टींसाठी पण मी शरद पवारांना भेटलो, सोनिया गांधींना भेटलो, ममता बॅनर्जींना भेटलो, इथे महाराष्ट्रामधले सगळेजण माझ्याबरोबर आले, पत्रकार परिषद झाल्या, बरोबर आहे? आयत्या वेळेला कच खाल्ली सगळ्यांनी. मी त्याच वेळेला सांगत होतो या लोकांना, लोकसभेला तुम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाका, ही जागतिक बातमी होईल. बाहेरच्या देशांमधनं ज्या वेळेला प्रेशर्स यायला सुरुवात होतात त्यावेळेला त्यांचे डोळे उघडतील, तोपर्यंत डोळे उघडणार नाही. हे तेव्हा आपण बोलवतो, आठवतं ना तुम्हाला, बरोबर आहे? आता ते राहुल गांधींनी सगळं बाहेर काढलं परत प्रकरण. मी तेव्हापासून सांगतोय की आपल्याला <clears throat> मतदान होत नाहीये हे तुम्ही समजू नका. मतांमध्ये गडबड आहे, आपली मतं चोरली जात आहेत, भलती आतमध्ये टाकली जात आहेत आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही, झूट आहे. आपल्या लोकांनी मतदान केलंय, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. हे मी त्या दिवशी शिवतीर्थावरतीच्या भाषणामध्ये पण बोललो होतो. आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत. तुम्ही मला सांगा, आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भाजप किती? 132, बरोबर? शिंदे किती? 56. आणि ajit pawar किती? 48 ना, किती? 42, बरोबर आहे? टोटल किती झाली त्याची सगळ्याची मिळून? हा, काहीतरी किती झाली? 232, 232च्या आसपास, बरोबर आहे? एवढं समजा संपूर्ण बहुमत मिळून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्नाटा का होता? कुठेही विजयाचा जल्लोष का नव्हता? याचं कारण जे विजयी झाले त्यांना पटत नव्हतं, पचत नव्हतं. जे पराभूत झाले त्यांनाही पटत नव्हतं, कारण तो सगळा मतांचा गोंधळ होता. आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळे आतापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या 2014 पासून. आता तुम्ही बघितलं असेल, आता हे सगळं निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली तुम्ही, बरोबर? मग काहीतरी राहुल गांधींना काहीतरी ते लिहून द्यायला सांगितलं शपथ.
राहुल गांधींच्या मतचोरीच्या मुद्द्याला घेऊन किंवा एकूणच आता मतचोरीच्या विषयाला घेऊन काय प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत, त्यामध्ये संजय राऊतांनी काय म्हटलंय पाहूयात.
मतं गेली कुठे महाराष्ट्रात हा प्रश्न आजही कायम आहे 8 महिन्यांत. भले Devendra fadnavis किंवा त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या टोळीतले लोक जनतेने आम्हाला कौल दिला वगैरे सांगत असले तर ते खोटं बोलतायत. जनतेनं यांना कौल दिला नाही आणि मतं चोरली. जो मुद्दा राहुल गांधीने राष्ट्रीय पातळीवर घेतलेला आहे हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेले आहेत. लिबियामध्ये जे गडाफी करत होता किंवा युगांडामध्ये इदी अमीन करत होता, त्यानंतर सद्दाम हुसेन इराकमध्ये करत होता, सिरियामध्ये, अफगाणिस्तानमध्ये आणि रशियात पुतीन ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आले, पाकिस्तानमधले लष्करशाह ज्या प्रकारे निवडणुका जिंकतात त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी या देशामध्ये निवडणुका जिंकल्या. त्यात राज्याच्या निवडणुका सुद्धा आहेत. आणि शिवसेना प्रमुख uddhav Thackeray असतील, मनसे प्रमुख raj Thackeray असतील, त्यांनी महाराष्ट्र आणि राष्ट्रीय स्तरावरती आता बिहारमध्ये जी यात्रा सुरू आहे मतचोरी विरुद्ध, ती राहुल गांधी, तेजस्वी यादव त्यांनी हा मुद्दा लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवलेला आहे.
मतचोरीच्या विरोधकांच्या आरोपांना मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलंय. जनतेनं का नाकारलं याचा अभ्यास करा असा टोला फडणवीसांनी लगावला.
दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. जोपर्यंत सत्य स्वीकारणार नाहीत तोपर्यंत सर्व पक्षांची अवस्था अशीच असेल. पहिल्यांदा लक्षात यांनी घेतलं पाहिजे, मोदीजी जिंकल्या 2014ला. 2014ला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होतं, 15-15 वर्षापासून होतं. त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.
पुढे पाहूयात, गडकरी लोकार्पण कार्यक्रमादरम्यान दाखवण्यात आलेल्या एका चित्रफितीवरनं भाजपचे आमदार संजय केळकर यांनी संताप व्यक्त केलाय. त्यांनी महापालिका कारभाराच्या आडून अप्रत्यक्षपणे मित्रपक्ष असलेल्या शिंदे सेनेवर टीका केली. ठाण्यात एक रिमोट कंट्रोल आहे, ते जेवढे सांगतील त्याप्रमाणे त्याचं आयोजन केलं जात असल्याची टीका त्यांनी केली आणि त्यामुळे ठाणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महायुतीत कुरबुरी सुरू असल्याचं चित्र समोर आलंय.
आमच्या इथे कसं आहे की एक रिमोट कंट्रोल आहे, ते जेवढं सांगतील त्याप्रमाणे त्याचं आयोजन केलं जातं. की एखादा 40 वर्षात इतके आमदार झाले या शहरामध्ये, पण या शहराचं सांस्कृतिकपण टिकवणारा देखील एक आमदार असा निघाला की त्याने देखील रंगभूमीवर हौशी नाही तर व्यावसायिक रंगभूमीवर रेकॉर्ड केला. परंतु हे नेहमीच आम्हाला बघायला मिळत असतं की महापालिका जरी बंद झाली, म्हणजे लोकप्रतिनिधी जरी नसले तरी देखील प्रशासन पण काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या अधीन गेलेलं दिसतंय.
पुढली बातमी अशी की पालकमंत्री अतुल सावे आणि खासदार अशोक चव्हाण हे 7 दिवसांनंतर नांदेडमधील पूरग्रस्त हसनाळ गावाचा आढावा घेण्यासाठी दाखल झाले. या दोघांसमोर ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. पालकमंत्री सावे आणि अशोक चव्हाणांसमोर ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी लेंडी प्रकल्पाचे अभियंता विवेकानंद तिडकेला अटक करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
लंडनला गेलो होतो आणि एक महाराष्ट्रातलं मराठी दैनिक त्यांनी तिकडे कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमासाठी गेलो होतो. त्या कार्यक्रमानंतर माझ्या मिसेसचं काही ट्रीटमेंट होती, ती आम्ही तिकडे डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती, ते करून मी कालच आलो. काल आल्याबरोबर इकडे आलेलो आहे.
चव्हाण साहेब,
बाकी माझा रोज संपर्क होता. मी रोज कलेक्टर, SP, आमचे SDM, आमचे सगळे माझे स्टाफ या माध्यमातून आणि जी काही मदत पोचवायची ती आम्ही पोचवायचा प्रयत्न केलेला आहे.
आता बघूया, श्रावण संपल्यानं मटण खायला पुणेकरांची झुंबड पाहायला मिळाली. कुमठेकर रोडवरील खानावळीमध्ये तोबा गर्दी झाली असून काल श्रावण संपताच नॉनव्हेज प्रेमी मटण चिकनवर ताव मारताना पाहायला मिळाले. पुण्यातील अनेक खानावळींमध्ये पुणेकरांची अशीच गर्दी पाहायला मिळाली. आणि यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news18 lokmat.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं कोकणवासीय आपापल्या गावी निघालेले आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्याच्या इंदापूर आणि माणगाव या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी बघायला मिळते. एका बाजूला माणगावची दृश्य आणि दुसरीकडे इंदापूरची दृश्य.
मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत. पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण एक्सप्रेस हायवेवर सुद्धा मुंबईकडे जाणाऱ्या मार्गिकेवर खंडाळा बोगद्यालगत वाहतूक कोंडी झालेली आहे. त्यामुळे वीकेंड करता घराबाहेर पडलेल्या पुणे मुंबईच्या वाहन चालकांना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. गणेशोत्सव अवघ्या 3च दिवसांवर आलाय. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे आणि राज्याच्या अनेक भागांमधून लाखो चाकरमानी कोकणातील आपल्या मूळ गावी गणेशोत्सव साजरा करण्याकरता निघालेले आहेत. रस्ते मार्गाने कोकण गाठायचं असेल तर मुंबई गोवा महामार्ग हा मुख्य रस्ता आहे. पण गेली 17 वर्ष या महामार्गाचं काम या ना त्या कारणानं रखडलेलंच आहे. मुंबई गोवा महामार्गाला बोलता येत असतं तर त्यानं कोणत्या शब्दात आपली वेदना, आपल्या भावना व्यक्त केल्या असत्या, तो काय म्हणाला असता, म्हणजे महामार्ग काय म्हणाला असता, पाहुयात महामार्गाची व्यथा वेदना.
ओळखलत का मला? तुम्ही तरी मला कसं ओळखणार, कारण माझी ही अवस्था तशी झाली आहे. चंद्रात आणि माझ्यात काहीच फरक उरला नाही, कारण चंद्राच्या पृष्ठभागावरही असेच खड्डे आहेत आणि माझीही तीच अवस्था झाली आहे. पण मी माझ्या अवस्थेवर बोलण्याच्या नादात तुम्हाला माझा परिचय करून देण्याचं विसरलो. तर मंडळी, मी आहे मुंबई गोवा हायवे. माझ्या शरीराची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे या राजकारण्यांनी माझं नाव हायवे का ठेवलं असेल असा प्रश्न तुमच्याप्रमाणेच मलाही पडलाय. कारण माझं नाव मुंबई गोवा हायवे जरी असलं तरी इथून जाणाऱ्या वाहनांचा वेग कासवाला लाजवेल असा आहे. बरं ते जाऊ द्या, नावात काय असं कोणीतरी म्हटलंच आहे, पण नाव ठेवून अवलक्षण अशीच काहीशी अवस्था माझी झाली आहे.
यंदा गणेश बाप्पांचा खूप खड्ड्यामध्येच प्रवास होणार आहे.
जाम खड्डे आहेत. आम्हाला आता भरपूर खड्डे भेटले आम्हाला लोणेरला, परत हे आपल्या या साईडला खेडला, चिपळूणला पण खड्डे आहेत. आणि आता मी आहे तिथे खड्ड्यामध्येच गाडी उभी केली आहे.
ऐकलं वाहन चालक आणि प्रवासी काय म्हणतायत ते? पण हा त्रास गेली 17 वर्ष ही जनता सोसतीये.
ब्रेकनंतर बघूयात भारतीय क्रिकेट संघातील स्टार खेळाडू चेतेश्वर पुजाराने क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून संन्यास घेतलाय. सोशल मीडियावरती पोस्ट लिहित त्यांनी याबद्दलची माहिती दिली. पुजाराने इंस्टाग्रामवर भली मोठी पोस्ट लिहित भावना व्यक्त केलेल्या आहेत. चेतेश्वरने टीम इंडियासाठी 100हून अधिक टेस्ट मॅचेस खेळलेल्या आहेत. टेस्ट स्पेशलिस्ट म्हणून तो ओळखला जायचा. चेतेश्वरने ऑक्टोबर 2010मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या टेस्ट क्रिकेटमधून कारकिर्दीची सुरुवात केली होती आणि त्यानंतर त्याने मुख्य रूपात टेस्ट क्रिकेटमध्येच आपली ओळख बनवली. पुजारा टॉप ऑर्डरमध्ये तिसऱ्या क्रमांकावर खेळत होता आणि त्याने 100हून अधिक टेस्ट मॅचेस खेळलेल्या आहेत, तर 7000हून अधिक धावा आणि जवळपास 19 शतकं त्याच्या नावावरती आहेत.
पहले तो मेरे लिए ये एक प्राउड मोमेंट है क्योंकि भारतीय टीम को इतने साल तक रिप्रेजेंट करना और ख़ास करके मैंने डोमेस्टिक क्रिकेट सौराष्ट्र से शुरू किया, तो ये जो सफ़र रहा है अभी तक का क्रिकेट का, अंडर 19 इंडियन टीम को रिप्रेजेंट करना और उसके बाद सौराष्ट्र में डोमेस्टिक क्रिकेट में मेरा डेब्यू हुआ और उसके बाद भारतीय टीम में खेलने का पहली बार मौका मिला 2010 में। सो तब से लेके अब तक की जो जर्नी रही है वो बहुत ही बढ़िया रही है और आज का दिन मेरे और मेरे फैमिली के लिए प्राउड मोमेंट है क्योंकि।
आणि आता वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक घेऊयात. पहा फक्त news18 lokmat.
2008 साली माझा जन्म झाला. माझ्या कामाला सरकारनं परवानगी दिली. पण या राजकारण्यांनी जणू माझ्या पाचवीलाच रखडपट्टी पुजली. आधी भूसंपादन प्रक्रियेला विलंब, मग भूसंपादन मोबदला वाटप रखडलं, वनजमिनीमुळे मंजुरीला ब्रेक लागले. हे कमी होतं की काय, अनेक कंत्राटदार मध्येच काम सोडून पसार झाले. त्यामुळे माझ्या रखडलेल्या कामापुढे रोडकरी अशी शिवसेना प्रमुखांनी ज्यांना उपाधी दिली होती त्या नितीन गडकरींनीही माझ्यापुढे हात टेकले नाही तरच नवल.
मुंबई गोवा. <laughs> आता खूप अडचणी आल्या, पण तुम्ही काळजी करू नका. या वर्षीच्या जूनपर्यंत हा रस्ता 100% पूर्ण होईल.
आता तुम्ही म्हणाल हे काय घडलं? तर गेल्या 17 वर्षात त्याचं उत्तर दडलंय. पनवेलजवळील पळस्पे ते इंदापूर हा माझा 84 किलोमीटरचा पट्टा 2010 मध्ये सुरू झाला होता. पण आज तब्बल 14 वर्षांनंतरही त्याचं काम पूर्ण नाही झालंय. नागोठणे, कोलाड, माणगावमधील प्रमुख पुलांची कामं अद्यापही बाकी आहेत.
तुम्ही पाहू शकता की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा, हाच मोठा प्रश्न पडलेला आहे. मुळातच काय की आम्ही वारंवार प्रशासनाकडे आम्ही तक्रार करतो, प्रशासनाकडे निवेदनं देऊन होतं, पण निवेदनं देऊन काही फरक पडत नाही. वेगवेगळ्या मंत्र्यांचे, पालकमंत्र्यांचे, खासदार आमदारांचे इथे पाहणी दौरे होतात, पण पाहणी दौरेला कुठल्याही स्वरूपाचा याचा आम्हाला न्याय मिळत नाही.
संगमेश्वर ते लांजा हा 50 किलोमीटरचा टप्पा तर सहनशीलतेचा अंत पाहणार आहे. 50 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी 2 ते 3 तास लागतात.
एकदम खड्डे भरपूर आहेत, 17 वर्षाच्या पासून आहेत तसेच आहेत आणि अजूनही पुढे चालूच राहणार आहेत. या वर्षाचाही प्रवास आमचा खड्ड्यातूनच होणार आहे.
मला काय बोलून फायदा नाही हो. माझ्या आईला मी आता 95 वर्षाची घेऊन आलोय, खड्ड्यातूनच आणतोय आम्ही, खड्ड्यातूनच आणतोय. 18 वर्ष रस्ता होतोय, समृद्धी झाला 2-3 वर्षात आणि 18 वर्ष कोकणात रस्ता होतोय. आम्ही आमचे नेते म्हणतोय, सगळे आले तरी तेच करणार.
17 वर्षात तुम्हाला टॅक्स एवढा भेटला असता, रस्ता केला असता, आज तुम्हाला टॅक्स तुमचं नुकसान आहे सरकारचं. आज 17 वर्षात तुम्ही रोड बनवत नाही, 17 वर्षात तुम्ही लॉस मध्ये आहेत. आज रस्ता तुम्हाला टॅक्स भेटला असता.
गाडी उडतीये मागून आणि त्रासही होतोय.
खड्ड्यात.
काय माहित घरी जाईपर्यंत कंबर कशी राहते माहित नाही.
बरं, या 17 वर्षांच्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी काय आणि शिवसेना, भाजप काय, प्रत्येकानं सत्ता भोगली, पण त्यांनी माझ्याकडं म्हणावं तसं लक्ष काही दिलं नाही. तिकडं माझ्यानंतर समृद्धी महामार्गाची घोषणा झाली आणि तो पूर्णही झाला, पण माझी रखडपट्टी काही दूर झाली नाही. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील अनेक बडे नेते कोकणाचं प्रतिनिधित्व करतात. नारायण राणे हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी केंद्रीय मंत्रिपदही सांभाळलंय. सुनील तटकरे यांनीही काँग्रेसच्या सत्तेत मंत्रिपद भोगलं. अनंत गीतेही केंद्रात मंत्री होते. सध्याच्या राज्यातील
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक पितांबरी देवभक्ती, 7 in 1 अगरबत्ती, जिथे पूजा तिथे देवभक्ती.
लाडकी बहीण योजनेत तब्बल 26,34,000 बोगस लाभार्थी. बोगस लाभार्थ्यांच्या प्रश्नावर अजितदादांचा खोचक सवाल, मग योजना बंद करू का? दादांचं वक्तव्य. आरक्षणाच्या मागणीकडे सरकारनं लक्ष न दिल्यानं चलो मुंबईचा मनोज जरांगेंचा नारा. मुंबईत शांततेनं आंदोलन करायचं, बीडमधील इशारा बैठकीतून जरांगेंचं आवाहन.
raj ठाकरेंचा uddhav Thackeray ंना फोन, गणपतीच्या दर्शनासाठी येण्याचं दिलं निमंत्रण. पहिल्यांदाच uddhav Thackeray raj ठाकरेंच्या घरी बाप्पांचं घेणार दर्शन. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर uddhav Thackeray ॲक्शन मोडवर. मतदार याद्यांमध्ये घरोघरी जाऊन तपासणी करा, ठाकरेंचे कार्यकर्त्यांना आदेश. जनतेनं का नाकारला याचा अभ्यास करा, मतचोरींच्या विरोधकांच्या आरोपांवर मुख्यमंत्री फडणवीसांचं उत्तर. 7 दिवसांनंतर नांदेडमधील पूरग्रस्त हसनाळ गावात अतुल सावे आणि अशोक चव्हाणांकडून पाहणी, ग्रामस्थांकडून संताप व्यक्त, जोरदार घोषणाबाजी. पालघरच्या बोईसरमध्ये रस्त्यावर एकाच ठिकाणी तासाभरात 5 अपघात, दुचाकीस्वार एकाच ठिकाणी घसरले, 12 ते 13 जण किरकोळ जखमी. अनेक ठिकाणी आज गणरायाचा आगमन सोहळा, बाप्पाची मूर्ती घेऊन जाण्यासाठी कारखान्यात गर्दी. धडाकेबाज क्रिकेटर चेतेश्वर पुजाराची क्रिकेटमधून निवृत्ती, 15 वर्षानंतर पुजाराची सर्व फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा. बाप्पा मोरया या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी विशाल परदेशी. मंडळी, गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झालेली आहे. अनेकांच्या घरी बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यामुळे या गणेशोत्सव काळात महाराष्ट्रासह देशभरातील गणरायांचं दर्शन तुम्हाला घर बसल्या news18 लोकमतवरनं होणार आहे. चला तर मग जाऊया आणि पाहूया विशेष कार्यक्रम बाप्पा मोरया. पुण्यातल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला 130 वर्षांपेक्षा अधिक काळ झालाय. काय आहे पुण्यातील या सार्वजनिक गणेशोत्सवाचा इतिहास? लोकमान्य टिळकांचा पहिला गणेशोत्सव कसा होता? पुण्यातील गणेशोत्सवाचा ऐतिहासिक ठेवा आणि परंपरा दाखवण्याचा news18 लोकमतचा हा एक प्रयत्न आहे. पाहूयात.
पुण्याच्या गणेशोत्सवाला खूप मोठी परंपरा, खूप मोठा इतिहास आणि त्यातल्या त्यात इतिहासाचे दाखले आहेत. खरं तर पुण्याचा जो गणेशोत्सव आहे त्या गणेशोत्सवाला जर इतिहासाच्या दाखले आणि पुरावे बघितले तर आता 131 वर्षापेक्षा जास्त हा गणेशोत्सवाचा काळ होतो. लोकमान्य टिळक असतील, खजगीवाले असतील, भाऊ रंगारी असतील यांनी या सगळ्या गणेशोत्सवाला पुण्यात सार्वजनिक स्वरूप दिलं. तर मी आत्ता ना पुण्यातल्या केसरीवाड्यात असणाऱ्या लोकमान्य टिळकांचं जे संग्रहालय आहे, जिथे टिळकांचे अनेक पुरावे, टिळकांच्या अनेक जुन्या फोटो, अनेक जुने पुस्तकं लोकमान्य टिळकांची ठेवलेली आहेत, त्या संग्रहालयात आलो आहे. या संग्रहालयाचं आणि गणेशोत्सवाचं जुनं नातं आहे, कारण पुण्याचा गणेशोत्सव 1894 साली विंचुरकर वाड्यातनं लोकमान्य टिळकांनी त्याला सार्वजनिक स्वरूप दिलं. असे काही पुरावे, असे काही दाखले याच संग्रहालयात जतन करून ठेवलेले आहेत. 1894ला जो विंचुरकर वाड्यात गणेशोत्सव सुरू झाला त्याही वेळेस एक दाखला आपल्याला इथं सापडतो. हा जो गणेशोत्सव आहे 1906 मध्ये विंचुरकर वाडा आणि केसरीवाडा हे सगळे सार्वजनिक गणेशोत्सव झाले. त्यानंतरच्या काही वर्षांनी ही सगळी मंडळं आली. खरं तर सुरुवातीला एवढी मंडळं पुण्यात होती का, तर अर्थात नव्हती. पहिल्या वर्षी 1893 मध्ये केवळ 3 खाजगीवाले, घोटवडेकर आणि भाऊ रंगारी एवढेच 3 मंडळ पहिल्या वर्षी बसले आणि नंतर 94 साली हा सगळा गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूप देण्यात आला. आता हे दाखले कुठे आहेत तर मी तुम्हाला तेही सांगणार आहे. खरं तर गणेशोत्सवाला ज्यावेळेस 100 वर्ष पूर्ण झाली होती ना, त्यानंतर एक पुस्तक प्रकाशित करण्यात आलं होतं, पुण्यातल्या गणेशोत्सवाची शंभरी. ते पुस्तक याच टिळकवाड्यात असणाऱ्या स्मारकात, जिथं संग्रहालय आहे लोकमान्य टिळकांचं, तिथं सापडतं आणि त्यामध्ये हे सगळे दाखले जे आहेत ते अजून देखील पाहायला मिळतात. असे दाखले पुरावे या संग्रहालयात अजून देखील जतन केलेले आहेत. आणि त्यासह माझ्या मागे जर तुम्ही पाहिलात तर 1894 मध्ये टिळकांनी ज्यावेळेस गणेशोत्सवाला सुरुवात केली त्यावेळेस टिळकांनी मिरवणूक जी बाप्पांची काढली होती ना, ती याच पालखीतून बाप्पांना वाजत गाजत आणलं होतं, असा दाखला देत अजूनही टिळकांच्या संग्रहालयात हे सगळे जे आहे ते जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. खरं तर 130 वर्षापेक्षा 131 वर्षापेक्षा अधिक पुण्याचा गणेशोत्सव साजरा केला जातो आणि म्हणून या गणेशोत्सवाला व्यापक स्वरूप जे आहे ते याच मुळे आलं. ब्रिटिशांच्या विरोधात लढण्यासाठी टिळकांनी खरं तर हा सगळा गणेशोत्सव 1894 मध्ये सुरू केला. त्याआधी खाजगीवाले 1892 मध्ये ग्वाल्हेरला गेले, तिथलं तामझाम बघितला, तिथला गणेशोत्सव बघितला. पण त्याही आधी काही दाखले असे देखील सांगतात की त्याही आधी गणेशोत्सव जो आहे तो साजरा जो आहे तो केला जातो, पण सार्वजनिक व्यापक स्वरूप जे 1894 मध्ये आलं आणि त्याचेच दाखले दाखवण्यासाठी किंवा या टिळकांच्या संग्रहालयात अजूनही काही गोष्टी ज्या जतन करून ठेवल्यात, ज्या फोटो असतील काही गणेशोत्सवात काढलेल्या किंवा जी पालखी असेल, हे सगळं दाखवण्याचा न्यूज 18चा हा प्रयत्न होता. आणि त्याचमुळं या पुण्याच्या गणेशोत्सवाला ऐतिहासिक पारंपरिक जी नाळ या गणेशोत्सवाशी जोडलेली आहे त्याचे पुरावे आजही जतन करून ठेवलेले आहेत. कॅमेरा पर्सन सचिन हंचाटेसह अभिजित पोते, news18 lokmat, Pune.
सध्या सर्वत्र लगबग आहे ती गणपतीच्या तयारीची. गणरायाच्या आगमनासाठी अवघा महाराष्ट्र सज्ज झालाय. लालबागच्या मार्केटमध्ये सध्या हे नाचणारे मूषक आणि हत्ती लोकांचं आकर्षण ठरतायत. हातात टाळ घुंगरू घेऊन हे मूषक गणरायाची आरती करतायत असं वाटतंय आणि सोबतच मोर आणि पाण्यातली गाय सुद्धा लोकांचं आकर्षण ठरली आहे.
बनवलं आहे ते फायबरमध्ये बनवलं आहे. ते तुम्हाला एक वेगळा कन्सेप्ट काहीतरी येतो, ते तुम्हाला कोणाकडे पण मिळणार नाही. आणि ते डेकोरेशन करताना म्हणजे समोर ठेवल्यावरती एकदम वेगळं आहे. याच्यामध्ये टाळवाले उंदीर आहेत, नंतर आरती करणारा उंदीर आहे माझा, आरती करणारा हत्ती पण आहे, आरती करणारा उंदीर पण माझा आहे. त्यानंतर माझे मकर आहेत, ते मकर आम्ही PVC बनवले, ते PVC आणि खाली प्लायमध्ये, हे कोणी बनवत नाही, हे कोणाकडे मिळणार नाही. हे आम्ही वेगळं काहीतरी एक टिकाऊ, म्हणजे टिकाऊ घरी वापरू शकतो त्या आरामात ते.
बीडच्या लिंबा गणेश इथल्या भालचंद्र गणपती मंदिर चंद्रदेवाने स्थापित केलं असा पुराणांमध्ये उल्लेख आहे. तर गणेशाने लिंबासूर नावाच्या दैत्याचा वध केला म्हणून या गावाला लिंबा गणेश असं नाव पडण्याची आख्यायिका सांगितली जाते. चंद्रदेवतेने स्थापन केलेला गणपती म्हणून श्री भालचंद्र असं या गणपतीचं नाव आहे. पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या गणपतीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव यांनी.
गणपती उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो आणि याच गणपतीचे बीड जिल्ह्यातील काही असे ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असलेले गणपती आहेत. बीडच्या श्री क्षेत्र लिंबा गणेश येथील भालचंद्र गणपती माझ्या पाठीमागे आपण पाहतोय. अशा पद्धतीचं सुंदर असं साजिरं कोजिरं रूप या श्री गणेशाचं आहे. विशेषतः याचं पौराणिक आणि ऐतिहासिक देखील खूप मोठं महत्त्व आहे आणि या गणेश उत्सवामध्ये या गणपतीचे विशेष वेगळेपण देखील आहे. खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. लिंबा नावाच्या दैत्याचा वध केला आणि त्यानंतर याला स्थापन केलं लिंबा गणेश अशी देखील एक आख्यायिका सांगितली जाते. आपल्यासोबत पुजारी आहेत. नेमकं काय सांगाल, काय याचं वैशिष्ट्य आहे आणि काय आख्यायिका आहे, नेमकं वेगळेपण कशा पद्धतीने?
सर्वप्रथम सर्व दर्शकांना नमस्कार.
भगवान भालचंद्रांचा हा अवतार जो आहे हा चंद्रदैवतेने स्थापन केलेला सांगितलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे, तिथे गोसावीनंदन नावाचे एक सत्पुरुष होऊन गेले, गाणपत्य संप्रदायाचे, ज्यांनी अनेक प्रकारे ग्रंथांद्वारे माहिती प्रतिपादन केले. एक ज्ञानमोदक नावाचा ग्रंथ देखील त्यांनी प्रकाशित केला आहे. तर ज्ञानमोदक ग्रंथाच्या अनुषंगाने तर त्यांनी बरीचशी माहिती आपल्याला दिली आहे. तर त्याच ग्रंथाचे गोसावीनंदनांनी जी आरती लिहिली आहे त्यामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे, चंद्र अनुष्ठाने प्रसन्न झाला, 33 कोटी देव आले पाहावया, भालचंद्र देव स्थापन केला, षोडश पूजा करून गेले स्थानाला. अशा प्रकारे या भालचंद्र गणपतीचं वर्णन गोसावीनंदनांनी केलं.
गावाचं नाव लिंबागणेश हे का नाव कशामुळे पडलं?
या परिसरामध्ये लिंबासूर नावाचा एक दैत्य होता. तो शिवाचा अत्यंत प्रभावशाली उपासक होता. त्याने वरदान मागून तो अमरत्व प्राप्तीच्या प्रवासात होता. पण भक्तांना त्रास त्याचा होता, भक्तांना तो त्रास सहन झाला नाही आणि भक्तांनी गणरायाकडे साकडे घातलं. साकडं घालून गणरायांनी त्यांना अभयत्व दिलं आणि 21 दिवस गणेश माळ नावाचं इथे प्रकरण जवळच आहे, ते स्थळ जवळच आहे, तेथे ते युद्ध झालं आणि नंतर मृत्युमुखी आता लिंबासूर पडतोय असं कळता क्षणी त्या लिंबासुराने भगवंताला एक हे मागितलं वरदान, की असं हे वरदान द्या आम्हाला की बाबा चौकट तुमचं नाव आधी आहे, इथे आमचं नाव आधी द्या. म्हणून भगवंताने आशीर्वाद दिला, म्हणून आधी त्याचं नाव आणि मग गणेशाचं नाव, म्हणून लिंबा गणेश ही आख्यायिका झाली.
आपण पाहतोय सुंदर अशा आख्यायिकाही पुजारी महाराजांनी सांगितली. विशेषतः या श्री गणेशाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी दाखल होत असतात आणि गणेश उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो. Suresh Jadhav, news18 lokmat, Limbaganesh.
जळगावच्या धरणगाव तालुक्यातील पाळधी गावाबाहेर वसलेलं श्री सिद्धी महागणपतीचं मंदिर आज संपूर्ण जिल्ह्याचं देशविदेशातील भाविकांचं आकर्षण ठरलेलं आहे. या मंदिरात तब्बल 31 फूट उंचीची आणि 100 टन वजनाची गणेश मूर्ती विराजमान आहे. ही मूर्ती एकाच अखंड काळ्या पाषाणातून तयार करण्यात आली असून दक्षिण भारतातील तामिळनाडूत मूर्तिकारांनी तब्बल 2 वर्षांच्या अथक प्रयत्नातनं तिला आकार दिला आहे. Sri Lanka, Malaysia, Dubai, London, Brazil तसंच पाकिस्तानमधूनही भक्त इथे दर्शनासाठी येतात आणि त्यामुळे पाळधी गावातील हे मंदिर खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय भाविकांचं श्रद्धास्थान बनलंय. मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय वाघमारे यांनी.
गजाननाशी गणराया.